मालेगाव अत्याचार प्रकरणात अखेर निर्णय झाला, ज्याची वाट संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. अखेर तो निर्णय घेतला. आता आरोपीला शिक्षा होणार. वकिलांनी घेतला सगळ्यात मोठा निर्णय, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुक होतंय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला वाटत होतं या क्रूर नराधमाला त्वरित शिक्षा व्हावी आणि अखेर ती मागणी मान्य झाली. अतिशय वेगानं यावर निर्णय घेतला गेलाय. मग या नराधमाला कोणती शिक्षा झाली आहे? या नराधमाला कधी ही शिक्षा होणार आहे? कशा पद्धतीनं शिक्षा ही अंमलबजावणी होणार? सरकारी वकिलांनी काय माहिती दिली आहे? यावर पीडित कुटुंबाची काय प्रतिक्रिया आहे? असा काय निर्णय घेतलाय की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकांनी या निर्णयाचं कौतुक केलं आहे, कारण आता या कुटुंबाला न्याय मिळाला आहे. तर काय निर्णय घेतला गेला आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. सोळा नोव्हेंबर रोजी रविवारी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर एका चोवीस वर्षाच्या नराधमानं अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत धक्कादायक होता, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करत होता. प्रत्येकाच्या तोंडी एकच वाक्य होतं की या नराधमाला शिक्षा द्या, या नराधमाला अशी कठोर शिक्षा द्या की दुसरा कोणी असं करण्याचं धाडस करू शकणार नाही. आणि अखेर न्याय मिळाला, कारण वकिलांनी घेतला सगळ्यात मोठा निर्णय, ज्यामुळे या नराधमाला शिक्षा होणार. मग काय हा निर्णय घेतलेला आहे, सरकारी वकिलांनी नेमकं काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने हालचाली सुरू आहेत, पीडित कुटुंबाचं या न्यायावर काय म्हणणं आलेलं आहे, सगळी सविस्तर माहिती जाणून घेतोय. पहा, जेव्हा हे प्रकरण झालं होतं त्यानंतर दुसऱ्या दिवशीच संपूर्ण नेते मंडळी, आम आमदार खासदार हे त्या डोंगराळे गावात दाखल झाले होते. तिथे जाऊन कुटुंबांचं सांत्वन केलं होतं. त्याचबरोबर आम्ही याला नक्कीच फासावर लटकू अशी मागणी देखील आमदारांनी केली होती आणि अखेर तो न्याय आता मिळणार आहे, कारण की एक असा साक्षीदार, एक असा धक्कादायक पुरावा आणि एक अशी माहिती समोर आली ज्यामुळे याला शिक्षा होणार. अखेर तो निर्णय झालेला आहे. मग नेमकं काय निर्णय झाला या प्रकारात, आतापर्यंत काय समोर आलेलं आहे, कशा पद्धतीनं निर्णय झालाय, कोणत्या पुराव्यामुळे इतक्या कमी वेळात हा निर्णय घेतला गेला, कशा पद्धतीने ही सुनावणी झाली, कस काय इतक्या लवकर हा निर्णय झालेला आहे, सगळं सविस्तर आपण जाणून घेतोय. पहा, ही घटना घडली होती जवळपास रविवारी. आता या घटनेला सहा ते सात दिवस होऊन गेलेले आहे आणि इतक्या कमी वेळात सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण पावलं उचलली. फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे हा निर्णय घेण्याचा जो निर्णय घेतला होता, स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती आणि त्या अन्वयेच आता या नराधमाला कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टात हजर केल्यानंतर तिथे जे सरकारी वकील होते, जे या चिमुरडीच्या बाजूने होते, त्यांनी जो युक्तिवाद केला, त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यावरून आता न्याय मिळणार हे फिक्स झालं. त्यांनी समाज माध्यमांशी बोलताना, न्यूजशी बोलताना काही अशा गोष्टी सांगितल्या ज्यामुळे या नराधमाला आता शंभर टक्के शिक्षा होणार हे फिक्स झालेलं आहे. त्या दिवशी या नराधमाला कोर्टात हजर करायचं, पण कोर्टापुढे जमलेली गर्दी होती आणि त्या गर्दीमुळे याचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या नराधमाची कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्याला हजर करण्यात आलं आणि त्यानंतर सरकारी वकिलांनी एक मुलाखत दिली. पण त्यानंतर आज समजतं वकील किंवा इतर प्रशासनाने देखील एक सगळ्यात मोठा निर्णय घेतला आणि ज्यामुळे या नराधमाला आता फाशी होणार हे शक्य झाले. कोणता तो पुरावा सापडला, कोणते साक्षीदार समोर आला, काय कशा पद्धतीने कॅमेऱ्याचं फुटेज समोर आलं, आईने काय सत्य सांगितलं, पीडित कुटुंबाचं काय म्हणणं आलं, कशा पद्धतीनं शिक्षा होणार, कधी होणार, सगळं आता त्या ठिकाणी समोर आलं आहे. पहा, सोळा नोव्हेंबर रोजी हा जो प्रकार घडला होता त्यावेळेस एका घराच्या बाहेर खेळणारी एक चिमुकली मुलगी जिचं वय साडेतीन वर्ष, तिला एका नराधमाने अपहरण करून उचलून नेलं. उचलून नेल्यानंतर तिच्यावर अत्याचार केला आणि तिचा निर्घृण खून केला. आता त्यानंतर जे घडलं ते कोणालाच माहिती नव्हतं आणि तोच एक पुरावा आज सापडलेला आहे. कारण की या नराधमाच्या आईने जे सांगितलं ते ऐकून संपूर्ण पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आई म्हणाली, हा नराधम कोणी दुसरा नव्हता तर हा आमच्याच ओळखीचा होता. हा बांधकाम मजूर होता. हा गेल्या बऱ्याच वर्षापासून अनाथ म्हणून वाढत होता. त्याला आई वडील नव्हते आणि हा आमच्या ओळखीचा देखील होता. बऱ्याच वेळा त्याला घरून जेवण देखील दिलं जायचं असं मीडिया रिपोर्टमध्ये सांगण्यात देखील आलेलं आहे. मग हा नराधम ओळखीचा होता. कदाचित ती चिमुरडी त्याला कदाचित काका दादा असं काहीतरी म्हणत असेल, पण तिच्या घरच्यांना किंवा त्या चिमुरडीला वाटलं नव्हतं की ते त्या सापाला दूध पाजत आहेत. अखेर हे प्रकरण उघड होत असतानाच या प्रकरणावर निर्णय सुरू होता. फास्ट ट्रॅक पद्धतीने निर्णय घेणं सुरू होतं. त्यातच संपूर्ण जे महाराष्ट्रातले वकील लॉबी आहे, वकील संघटना आहे, त्यांनी देखील एक मोठा निर्णय घेतल्यामुळे आता संपूर्णपणे याची जी आरोपीची जी शिक्षा होती ती शिक्षेचा तो आता जवळ गेला आहे. अखेर त्या चिमुरडीला न्याय मिळायला सुरुवात झाली आहे. हा निर्णय आता अंमलात आणण्यासाठी प्रशासनाकडून नेमकं काय हालचाली सुरू झाल्या, किती दिवसात त्याची शिक्षेची तारीख घोषित होणार, पिटी पीडित कुटुंबाची काय त्या ठिकाणी प्रतिक्रिया आलेली आहे. पहा, अतिशय कौतुकास्पद निर्णय घेतलेला आहे. काय पुरावे समोर आले तर पहा, ज्यावेळेस ही कस्टडी जे कोर्टामध्ये याला हजर करण्यात आलं होतं तिथं जो युक्तिवाद झाला किंवा तिथं ज्या प्रकारची सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये सरकारी वकिलांनी असं सांगितलं की पोलीस कोठडी आम्ही वाढून दिली आहे. पण ती वाढून देत असताना त्यांनी काही दोन महत्त्वाचे मुद्दे जे आज सांगितले ते मुद्दे असे होते की याला कोणी साथीदार होता का, या गु-, याबरोबर दुसरा कोणी गुन्हेगार होता का, हे करत असताना याला कोणी मदत केली का, याची तपास सुरू होता. त्याचबरोबर कोणी साक्षीदार आहे का, हे सगळं प्रकरण स्वतःच्या डोळ्याने कोणी पाहिलं असा व्यक्ती आहे का, याची देखील तपासणी सुरू होती. याचे पुरावे कुठले आहेत, सूक्ष्म पुरावे कुठले असणार याविषयी देखील तपास सुरू होता. आणि अखेर या प्रकरणाच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची बातमी आज समोर आली आहे. अखेर या, अ, शा-, नराधमाच्या बाबतीत संपूर्ण वकिलांनी एक मोठा निर्णय घेतला. आता या हे जे चिमुरडी आहे किंवा जी मुलगी आहे, पीडित मुलगी, तर त्यांच्याकडून लढण्यासाठी सरकारने सरकारी वकील दिलेला आहे. आता कुठल्याही आपल्या संविधानानुसार आरोपी कसाही जरी असला तरी त्याला वकील करण्याचा अधिकार असतो. मग आता वकील करण्याचा अधिकार आहे म्हटल्यावर त्याने जर वकील केला तर तो वकीलही वक-, युक्तिवाद करतील आणि दोन्ही वकिलांमध्ये जो त्या ठिकाणी हे होईल, युक्तिवाद जो होईल त्यानुसार त्याला शिक्षा मिळेल. पण एक असा निर्णय घेण्यात आला आहे, एक असा त्वरित निर्णय घेण्यात आला ज्यामुळे याची शिक्षा आता शंभर टक्के होणार. आसपासचे जे वकील आहे, मालेगाव तालुक्यातील असतील, नाशिक तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील असतील, त्या वकिलांनी कौतुकास्पद निर्णय घेतला ज्यामुळे याला फाशी होणार. मग नेमकं तो कोणता पुरावा होता, कशा पद्धतीनं साक्षीदार समोर आला आहे, काय माहिती समोर आली आहे, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पहा, सरकारनं स्वतः मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस ही घटना घडली होती त्यावेळेस ती- तेथील स्थानिक आमदार होते, त्यांनी एक निवेदनपत्र स्वतः मुख्यमंत्र्यांना दिलं आणि हा खटला फास्ट ट्रॅक पद्धतीनं चालवा असं आवाहन त्यांनी केलं होतं. आणि अखेर स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन हे प्रकरण जे आहे फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे चालवण्याची जी आहे ती एक अ, सूचना दिली होती, एक आवाहन केलं होतं किंवा एक निर्णय घेतला होता आणि अखेर त्याच निर्णयाचं फलित बनून या प्रकरणावर निर्णय आता झालेला आहे. आता काय निर्णय झाला, कोणती सजा याला त्या ठिकाणी होणार आहे, काय होणार आहे, कशा पद्धतीनं पुरावे समोर आले, साक्षीदार कशा पद्धतीनं आला आहे, काय समोर आलंय, तर पहा यातली सगळ्यात मोठी घडामोड जी घडली आहे की जे नाशिक आणि मालेगाव ज्या याच्यामधले जे वकील आहेत, तर त्या वकिलांनी असं ठरवलं की या याचं वकीलपत्र कुणी घ्यायचं नाही, याला वकील मिळणार नाही. याची काळजी घेण्यासाठी संपूर्ण वकील जे आहेत, संघटना आहे, तर त्यांनी तो निर्णय घेतला आणि या निर्णयानुसार या नराधमाला आता वकील मिळणार नाही असं त्या ठिकाणी समजलेलं आहे. आता जर याला वकीलच मिळणार नाही तर याची बाजू कोर्टामध्ये मांडणार कोण? आणि कोर्टामध्ये बाजू जर मांडली गेली नाही तर नक्कीच याला फाशीची किंवा त्याहूनही एखादी कठोर शिक्षा होऊ शकते. तर अशा प्रकारची चर्चा आता संपूर्ण लोकांमध्ये होत आहे. खरंच हा वकिलांनी घेतलेला जो निर्णय आहे, वकील संघटनेने घेतलेला निर्णय आहे, तो अतिशय कौतुकास्पद आहे आणि या निर्णयामुळे या नराधमाला आता शिक्षा मिळण्याचा मार्ग मोकळा होणार. तसेच जी चिमुरडे आहे किंवा जे पीडित कुटुंबीय जे कुटुंबीय आहेत तर त्यांना देखील आता न्याय मिळायला सुरुवात झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता येणाऱ्या काळात याच्यामध्ये आणखीन जास्त अपडेट येणार आहे, त्याकरता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.